नेते सांगतात, भारत माता की जय, आम्ही राष्ट्रप्रेमी आहोत. नाही, नाही, हे राष्ट्रप्रेमी नाही. हे नंबर 1 चे राष्ट्रद्रोही लोक आहेत. फक्त खोटा मुखवटा त्यांनी आणला की आम्ही किती राष्ट्रभक्त आहोत. साहब, भारत माता की जय बनने से कोई राष्ट्रभक्त नहीं होता. म्हणजे चाल चलन चरित्र यांचं सगळं सारं झूट. गांधीचं नाव घ्यायचं, विचार गोडसेचा घ्यायचा. रामाचं नाव घ्यायचं, कृती रावणाची करायची. दुसरा त्यांनी नारा दिला, ते काय बघा कुठे गेले की आता त्यांना तुम्ही विचारा, 15 लाखाचं काय झालं? ते म्हणतील जय श्रीराम. 2 कोटी रोजगाराचं काय झालं? ते म्हणतील जय श्रीराम. शेतकऱ्याच्या हमी भावाचं काय झालं? ते म्हणतील काही बी म्हणा तुम्ही, काही म्हणा, जय श्रीराम. आता रामाचा यांचा काय संबंध हो? रामाचा आणि बीजेपीचा काही संबंध नाही. या देशातलं सगळ्यात नीच आणि हलकट कुठलं राजकारण असेल तर ते काय माहिती आहे साहेब? या देशामध्ये निवडणुका विविध मुद्द्यांवरती झाल्या, होतील. आयडिओलॉजिकल संघर्ष, वैचारिक संघर्ष आहे आणि होता आणि राहतील. मात्र जो राम या देशातल्या लोकांची आस्था आहे, या देशाच्या लोकांच्या, या देशाच्या संस्कृतीचा मानबिंदू आहे, त्या रामाचा राजकारणासाठी, घाणेरड्या यांच्या क्षुद्र राजकारणासाठी वापर करणे यापेक्षा या देशातलं गलिच्छ राजकारण कुठलं असू शकत नाही. अरे प्रभू राम काय राजकारण करण्याची गोष्ट आहे? अरे भाजपचे काय ते काय ब्रँड अँबॅसिडर आहे का? का भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतला का? बीजेपी जॉईन केली का प्रभू रामांनी? नाही ना. काय संबंध रामाचा? बरं, हे बहादर एवढे ते काय म्हणतात, प्रचार करतात बघा, तुमच्या गावात असेल, स्टेटस ठेवतात हे पोट्टे, जवान पोट्टे काय ठेवतात? जिन्होंने राम को लाया हम उनको लाएंगे. ठेवतात की नाही? त्या हरामखोराला एक जोडा मारा, त्याला म्हणा, भामट्या, कोण आहेस तू? काय औकात आहे तुझी? Who the hell you are? अरे तुम लोगों की औकात क्या है? तुम राम को लाओगे? तुम राम से ताकतवर हो गए? प्रभु राम से बड़े हो गए? प्रभु राम से बड़े ताकतवर आप हो? राम को लाओगे? प्रभु रामाला आणणार आहे, तुम्ही कोण? काय समजता तुम्ही स्वतःला? मोदींच्या हातात रामांचा फोटो आणि रामांचं बोट मोदींच्या हातात आहे. मोदी मोठे, राम लहान. म्हणजे मोदीला सुद्धा प्रभू रामापेक्षा मोठं करण्याचं षडयंत्र यांनी बनवलेलं आहे. का बरं? कारण यांना रामाचा फक्त निवडणुकीत वापर करायचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आणि मी तर म्हणतो, बोले तैसा थोडं थोडं चाले त्याची देखील वंदावी पावले. पण मग हे विचारावरती चालतात? रामाचं आपलं चरित्र काय सांगतं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन निभाई. बरोबर ना? रामाने वचन कुणाला दिलं? रामाने कोणाला वचन नाही दिलं. रामाच्या वडील दशरथांनी कैकेयीला वचन दिलं आणि त्या वचनाखातर राम 14 वर्ष वनवासात गेले. कशासाठी? आपल्या वडिलांनी दिलेल्या वचनासाठी. हे रामाचं चरित्र आहे. आणि हे लोक काय करतात? नाव रामाचं घेतात आणि कर्तृत्व रामाच्या विचाराच्या विरोधात करतात.